नमस्कार, स्वागत आहे तुमचं देवप्रिया ऑथेंटिक्स अँड आर्ट्स या चॅनलमध्ये. आजचा भारतीय संस्कृतीमध्ये वाढदिवस कसा साजरा केला जातो याबद्दलचा ब्लॉग आहे. काल होती आषाढ शुद्ध प्रतिपदा. या दिवशी माझ्या मोठ्या मुलाचा म्हणजेच राधेयाचा वाढदिवस असतो. तो स्वामी देव स्वामी गोविंददेव गिरीजी यांनी स्थापन केलेल्या वेदविद्यालयांपैकी आळंदीमध्ये जे वेदविद्यालय आहे, निजानंद महाराज सद्गुरू निजानंद महाराज वेदविद्यालय, येथे तो शिक्षण घेतो. नुकताच त्याच्या शिक्षणाचा एक टप्पा पूर्ण झाला. त्याची शुक्ल यजुर्वेद संहिता पूर्ण झाली. पुढील शिक्षणासाठी तो परत शाळेत गेला आहे. पाठशाळेतील वातावरण इतकं सुंदर आहे की तिथे गेल्यावर वेळेचं भान राहत नाही. आम्ही संध्याकाळी गेलो होतो. संध्याकाळी मुलांची वेदसेवा चालली होती. वेदसेवेमध्ये ते चतुर्वेद सेवा, रामरक्षा, हनुमान चालिसा, पसायदान अशी स्तोत्र म्हणतात. त्यानंतर तिथे समोर असलेल्या हनुमान मंदिरामध्ये मुलांनी आरती केली आणि त्यानंतर तिथे औक्षण करून वाढदिवस साजरा केला जातो. त्यामुळे मी औक्षणाची तयारी करत होते. मुलांची सेवा झाली आणि त्यानंतर आम्ही राधेयाचे औक्षण केले आणि त्याचा जन्मदिवस साजरा झाला. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करून सांगा आणि हो, चॅनल सबस्क्राईब नक्की करा. पुढे मुलांनी कशा प्रकारे मंत्र म्हटले ते सगळे आहे. धन्यवाद.
पुरस्तादग्नेराधिपत्य आयुर्मेधाः उत्तरावती दक्षिणत इन्द्रस्य अधिपतये प्रजापश्चाद्देवस्य सवितुरा विधेतिरूपरिष्टाद् बृहस्पतेराधिपत्य ओजो वेदाः विश्वाभ्यो मानाष्ट्राभ्यस्वाहिमनो रश्वासि। पुनस्वादित्यारुद्रावसवाः समिन्धतां पुनर्ब्रह्माणो वसुरीयज्ञैः घृतेन त्वान्तान्वं वर्धयस्व सख्याः सन्तु जजमानस्य कामाः। दीर्घायुस्त ओखदे खनिता यस्मै चत्वा खनाम्यहम्। अथो दीर्घायुर्भूत्वा।
शतात्रे सहस्राण्यगणेन्द्रिघोषच्च देवा नवचा सपर्जन्न औक्षान्ध्रे.